तर भावांनो, अक्षरशः आम्ही आता ना एकदम हरिहरच्या पायथ्याशी पोचलेलो आहे. खतरनाक यार, जे डोळ्यांनी बघतोय ना अक्षरशः तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवण्याचा प्रयत्न करेल. व्हिडिओ आवडला तर लाईक करायला विसरू नका. बघा, जो तुम्ही इंस्टाग्रामला रील्समध्ये पण बघितलं असेल भरपूर साऱ्या जणांनी. खूप इंटरेस्टिंग आहे भावांनो, खूप इंटरेस्टिंग. आता मला तिथे ट्रॅकवरती एकदम टॉपला जायचं आहे, तर जाऊया चला. भावांनो, तुम्हाला माहिती आहे मी कुठे आलोय? विश्वास नाही बसणार, अक्षरशः मी स्वर्गात आल्यासारखं वाटायला लागले, ढगात आल्यासारखं वाटायला लागले. तर तुम्हाला बघायचंय तर बघा, हो बघा भाई, अरे काय खतरनाक व्ह्यू आहे, खतरनाक आहे ना भाई, एक नंबर आहे भाई.
भाऊ, एक मिनिट, तू एक साईड.
हो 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 हो. भावांनो, अक्षरशः आम्ही हरिहर गड किल्ला याचा मध्यस्थी सुरुवात केलेली आहे. पाहू शकता इथून व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलं असेल कसे कसे इथून जातात एकदम. आणि ते यंगस्टर्स लोक फोटोशूट पण करतायत. खूप छान आहे असं लोकेशन, तुम्ही पहिल्यांदा पण बघितलं असेल. तर भावांनो, एक नंबर आहे भाई, खतरनाक खतरनाक भाई. इथून शिड्या, हो भाई, फायनली मी आलेलो आहे. आणि खतरनाक यार, खाली असं पूर्ण धुके धुके झालेले आहे, खतरनाक वाटतंय भाई, खतरनाक. हा, इकडून पण थोड्याशा शिड्या आहेत आणि इकडून पण आतून कोरलेल्या आहेत. तर एक नंबर आहे भाई, एक नंबर. आपले दोन मित्र आपल्यासोबत, आपल्याला टॉपला जायचं वरती. तर व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भावांनो, इथलं लोकेशन आणि इथलं हार्डवर्क बघून आहे ना यार, एवढं छान वाटतंय ना. मला वाटतं ह्या शिड्या ज्या बनवल्यात ना, हे आता नवीन याच्यात बनवल्या असतील बहुतेक, असं वाटतंय. कारण की मी बघितलं तिथे छोट्या छोट्या शिड्या पण आहेत की त्या जुन्या दिसतात, त्याच्यावर शेवळ झालेलं आहे. पण तरी याच्यासाठी एक माझ्याकडून छत्रपती शिवाजी महाराज की हर हर. हरिहरगड हा ट्रॅक करत असाल तर हा सीन बघा, हे डबिंग मध्ये होऊन जाईल. हाय, तर खूप इंटरेस्टिंग आहे भावांनो, आणि धुकं धुकं पसरलेलं आहे. भावांनो, आम्ही आता हरिहरगडच्या एकदम टॉप पीकला थोडंसं पोहोचणार आहोत. पाहू शकता एकदम समोरासमोर, आणि तुम्ही पहा.